नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Gayatri आपल्या सर्वांचे स्वागत करते भक्ती आणि भोजन चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. कॅलेंडरवर अनेक दिवस असतात, पण काही दिवस मनावर ठसा उमटवतात. किसान दिन हा असा दिवस आहे जो आपल्याला आठवण करून देतो की आपलं आयुष्य एका शांत साधकावर उभं आहे, तो म्हणजे आपला शेतकरी. आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो, पण त्या नैवेद्यापर्यंत अन्न पोचवणारा जो माणूस आहे तो बहुतेक वेळा आपल्या लक्षातही येत नाही. भारतामध्ये किसान दिन दरवर्षी 23 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस भारताचे माजी पंतप्रधान चौधरी चरणसिंग यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो. चरणसिंग यांचा संपूर्ण राजकीय प्रवास शेतकरी, ग्रामीण जीवन आणि शेती सुधारणा याभोवती फिरत होता. त्यांचे स्पष्ट मत होते, भारताचा खरा विकास शेतकऱ्याच्या उन्नतीशिवाय शक्य नाही. चरणसिंग यांचा जन्म 23 डिसेंबर 1902 रोजी झाला. ते केवळ राजकारणी नव्हते, तर शेतकऱ्याचं दुःख स्वतःला अनुभवलेले नेते होते. त्यांनी जमीन सुधारणा, कर्जमाफी, ग्रामीण अर्थव्यवस्था यासाठी मोठं योगदान दिलं. त्यांचा आवाज म्हणजे शेतकऱ्यांचा आवाज होता. भारत हा कृषीप्रधान देश आहे. आजही देशातील मोठा वर्ग थेट किंवा अप्रत्यक्षपणे शेतीवर अवलंबून आहे. शेती म्हणजे फक्त पिकं उगवणं नाही, ती एक संस्कृती आहे, ती एक जीवनपद्धती आहे. भारतीय सण, उत्सव, परंपरा, आहार सगळं शेतीभोवतीच फिरत असतं. शेतकऱ्याचा दिवस पहाटेच्या अंधारात सुरू होतो. नांगरणे, बी, पाणी आणि आशा हेच त्याचे सहकारी. तो उन्हात काम करतो, पावसात भिजतो आणि तरीही तो तक्रार करत नाही. आजचा शेतकरी अनेक अडचणींना सामोरं जातो. हवामान बदल, कर्ज, बाजारभाव, खर्चवाढ, मानसिक तणाव. तरीही तो शेती सोडत नाही, कारण त्याला माहिती आहे, भूक कधीही थांबत नाही. किसान दिन फक्त अभिनंदनाचा दिवस नाही, तो एक प्रश्न विचारतो, आपण शेतकऱ्यांचा खरंच आदर करतो का? आपण अन्न वाया घालतो का? आपण स्थानिक शेतकऱ्यांना साथ देतो का?
हा दिवस आपल्याला शिकवतो अन्नाची कदर करणे, अन्न वाया न घालवणे, स्थानिक उत्पादन वापरणे, शेतकऱ्यांबद्दल आदर ठेवणे, पुढच्या पिढीला शेतीचं महत्त्व सांगणे आणि हीच तर खरी सेवा आहे. आजचा दिवस कॅलेंडरवर एक तारीख असली तरी मातीसाठी तो सण असतो. आजचा दिवस फुलांनी सजलेला नसतो, पण घामाने ओलसर मातीचा सुगंध घेऊन येतो. आजचा दिवस म्हणजे kisan din. तो सकाळी उठतो तेव्हा आभाळ अजून गडद असतं, पण त्याच्या मनात जबाबदारीचा प्रकाश पेटलेला असतो. तो आरसा पाहत नाही, कारण चेहरा मातीला आधीच माहिती असतो. नांगर धरलेले हात देवाच्या मूर्तीपेक्षा जास्त पवित्र वाटतात मला, कारण त्या हातांनी भूक भागवली जाते. तो बी पेरतो तेव्हा प्रार्थना करत नाही, तो प्रार्थनाच पेरतो. एक बी मातीमध्ये, एक आशा मनामध्ये आणि एक स्वप्न उद्याच्या दिवसासाठी. माती त्याला ओळखते, पाऊस त्याच्याशी बोलतो, वारा त्याला प्रश्न विचारतो आणि सूर्य त्याच्या श्रमांना साक्ष ठेवतो. तो आकाशाकडे पाहतो तेव्हा तक्रार करत नाही, फक्त डोळ्यातून एक मौन प्रार्थना वाहते, आज थोडा पाऊस येऊ दे. पाऊस आला तर तो आनंदीही होतो, नाही आला तर तो शांत होतो, कारण त्याला माहिती असतं रडून ढग येत नाहीत. त्याच्या घरात संपत्ती कमी असते, पण समाधानाचं पीक भरपूर उगवलेलं असतं. त्याची बायको चुलापाशी बसलेली असते, डोळ्यात चिंता, हातात गरम भाजी. तीही शेतकरीच असते, फक्त तिच्या कष्टांना नाव नसतं. मुलं शाळेत जाताना त्यांच्या पायाला हात लावतात आणि तो मनात म्हणतो, माझी माती तुमचं ओझं नको व्हायला. कर्जाचे आकडे त्याच्या झोपेत येतात, तरीही सकाळी उठून तो पुन्हा शेतात जातो, कारण भूक हिशोब पाहत नाही. तो बाजारात जातो तेव्हा दर ठरवत नाही, दर त्याचं आयुष्य ठरवतात. त्याच्या पिकाला किंमत कमी, पण त्याच्या कष्टांना मोजमापच नाही.
तो पडतो तेव्हा मातीवर पडतो, पण उभा राहतो संपूर्ण देशासाठी. आपण थाळीतला एक घास टाकतो आणि त्याच्या डोळ्यात एक स्वप्न मरतं. तो स्वतः उपाशी राहतो, पण कधी अन्न वाया घालत नाही. कारण त्याला माहिती असतं, प्रत्येक कणात घाम मिसळलेला असतो. सण येतात आणि जातात, पण त्याचा सण पीक उगवल्यावरच येतो. तो देवाला फुलं वाहत नाही, तो देवाला अन्न वाहतो. कधीकधी तो थकतो, पण थांबत नाही, कारण देश त्याच्या थांबण्यावर उभा आहे. आज किसान दिनी मी त्याच्यासमोर हात जोडते. तू आहेस म्हणून आमचं आयुष्य आहे, आमचा श्वास आहे, आमचं अन्न आहे. देव मंदिरात असतोच, पण आज मला उमगलं, तो मातीमध्ये आहे, तो नांगरात आहे, तो शेतकऱ्याच्या घामात आहे. किसान म्हणजे फक्त व्यवसाय नाही, ती एक तपश्चर्या आहे, ती एक शांत भक्ती आहे. आजचा दिवस फक्त अभिनंदनाचा नाही, तो नमाचा आहे. त्या मातीच्या देवाला कोटी कोटी वंदन. आजच्या या किसान दिनी आपण फक्त माहिती ऐकली नाही, आपण एका साधकाचं आयुष्य अनुभवले. देव मंदिरात असतोच, पण आज लक्षात आलं, तो नांगर धरून शेतात उभा असतो. हा video मनापर्यंत पोचलेला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. मी Gayatri आपल्या सर्वांचा आता निरोप घेते. पुन्हा भेटूया Bhakti & Bhojan या चॅनलवरती अशाच भक्तिमय जीवनाशी जोडलेल्या विषयासह. तोपर्यंत जय जवान जय किसान. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.